सुप्रजाच्या सगळ्या मुलांना नमस्कार, आईवडिलांना पण नमस्कार. आजची गोष्ट आहे की नाही ती मुलांनी आणि आईवडिलांनी एकत्र बसून ऐकायची आहे. छोटीशी गोष्ट आहे पण त्याच्यातनं आपल्याला खूप शिकायचं पण आहे. तर एक दिवशी तोतोचान, आपल्याला माहिती आहे की तोतोचान घरून शाळेत ट्रेननी जायची. आता ही गोष्ट लक्षात घ्या मुलांनो की लहान लहान मुलंसुद्धा जपानमध्ये ट्रेननी एकटी जातात. आपल्याकडे गाडी असो, आपल्याकडे काही पण वैभव असो, तरीसुद्धा पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर जास्त करण्यामध्ये आपल्या देशाचं हित आहे हे जपानी लोकं समजतात. हे आपण त्याच्यातनं समजायचं आहे, कळलं का? तर ती ट्रेननी जात होती. आता आपण जेव्हा ट्रेननी जातो, बसनी जातो, तेव्हा विविध प्रकारची लोकं आपल्याला भेटतात. त्याच्यामुळे आपल्याला वेगळ्या वेगळ्या लोकांची ओळख होते, त्यांची मानसिकता काय आहे, त्यांची विचारसरणी काय आहे हे आपल्याला कळायला लागतं. आता काय होतं की तोतोचानला आता काय कळतं बघा बघू, ती ट्रेननी जात असताना तिच्याबरोबर चार मुलं असतात. ही चार मुलं आपल्या हाताची बोटं फिरवून काही ना काहीतरी बोलत असतात. आता तोतोचान आपली लहानशी असते, त्यामुळे तिला कळत नाही. तिला वाटतं ही मुलं काय करतायत, आणि ती काहीतरी अशी बोटाने बोलता बोलता मग चारही जणं एकदम जोरात हसायला लागतात. तिला वाटतं अरे बापरे, हे काहीतरी जादूच आहे, बोटाने बोलून असं आपल्याला कळतं. मग तिला असं खूप कुतूहल वाटतं की आपण जाऊन त्यांना विचारावं, आणि आपण पण त्यांना विचारणार कसं, ती मुलं तर हाताने बोलत असतात, आपल्याला तर हाताने बोलायची भाषा येत नाही. म्हणून ती विचार करायला लागते, काय करावं काय करावं. पण म्हणाली एक दिवस ना मी नक्की शिकणार आहे बोटाने बोलायला. तर मुलांनो, बोटाने बोलायचं म्हणजे काय, ती मुलं कर्णबधीर असतात, म्हणजे त्यांना ऐकू येत नसतं. ज्या मुलांना ऐकू येत नाही त्यांच्यासाठी साईन लँग्वेज असते. त्यामुळे पालकांना मी आज का सांगितलं तुम्ही बसा, आपण कोणाकडेही गेलो आणि त्यांच्या घरात एखादं कर्णबधीर मूल असेल तर त्यालासुद्धा आपल्या बोलण्यामध्ये पार्टिसिपेट करता यावं ह्याच्यासाठी आपण बोलताना आपल्या तोंडाची हालचाल प्रत्येक शब्दाप्रमाणे करावी. प्रत्येक शब्द बोलताना आपल्या ओठांची हालचाल बघूनसुद्धा कर्णबधीर मुलं समजू शकतात की आपण काय बोलतोय. काही काही गोष्टी ॲक्शननी सांगाव्यात, काही काही गोष्टी ओठ अशा प्रकारे ठेवून की तो शब्द त्या मुलाला कळेल अशा पद्धतीने बोलून, म्हणजे काय होतं की जेव्हा आपण संभाषण करत असतो तेव्हा त्या कुटुंबातलं जे कर्णबधीर मूल असतं त्याला कुठेतरी आपण वेगळे आहोत किंवा कमी आहोत असं वाटत नाही. आणि नेहमी एक लक्षात घ्या, कर्णबधीर मुलांना ऐकू येत नाही, नाही का, त्यामुळे त्यांचं सगळं काम बघण्याने चालतं. म्हणून अशा वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या खूप मोठ्या कुटुंबात आहात आणि एक कर्णबधीर मूल असेल तेव्हा त्यांच्याकडे बघून बोलायचं, इतरांकडे बघून बोलायचं नाही, कारण ते आपल्या बघण्यावरनं त्यांना आपल्या ओठांची हालचाल वगैरे कळते. जर तुम्ही दुसरीकडे बघून ओठांची हालचाल करत असाल तर त्यांना कसं कळणार?
म्हणून त्यांच्याकडे बघून बोलायचं. तर जी वेगळी म्हणजे आपण म्हणतो डिफरंटली एबल्ड, ज्याला पूर्वी आपण म्हणायचो अपंग, हल्ली आपल्या मोदी काकांनी आपल्याला दिव्यांग व्यक्ती असं त्यांना म्हणायला सांगितलं आहे, हो की नाही? तसंच एखादं तुम्ही कुठे गेलात आणि एखादी व्यक्ती असेल की जिला दृष्टी नाही आहे किंवा दृष्टी कमी आहे, तेव्हा आपण तिथे जाताना त्यांना आपली चाहूल लागते, त्यामुळे ती आपण त्यांना सांगायचं, नमस्कार मी अमुक अमुक आलेली आहे, असं त्यांना आपली ओळख करून दिली की त्यांना कळतं की कोणीतरी आलं आहे. नाही तर त्यांचा जीव बेचैन होतो की मला चाहूल तर लागले पण कोण आहे कोण आहे. अशा पद्धतीने दिव्यांग व्यक्तींना आपण समजावं, त्यांच्यामध्ये काय कमी आहे हे समजून त्यांच्याशी आपण वागलो तर आपल्याच वागणुकीमध्ये फरक झाल्यामुळे आपण सर्वसमाविष्ट होतो. म्हणून पालक हो, कधीतरी तुमच्या आजूबाजूला जर एखादं कर्णबधीर विद्यालय असेल तर मुलांना अवश्य घेऊन जावं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स लिहा. आमचा सुप्रजाचा यूट्यूब चॅनलचा अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच सबस्क्राईब करा आणि नोटेशनची जी बेल आहे आयकॉन त्याच्यावर नक्की क्लिक करा.